काय उदय सामाजे सामाजिक आहे ना कार्यक्रम हे बघा त्यांचे धन्यवाद सामान साहेबांचे पण परंतु दसरा मेळावा नारायणगडवरचा होणार आहे हा सामाजिक परंपरेनुसार तिथं ना जातीचा विषय होणार आहे ना राजकारणाचा विषय होणार आणि जे बोलतो मी तेच करतो फक्त एक गोष्ट खरी येईल की ज्यावेळेस आपण एखाद्या दारिद्र्याच्या खाईत आहे ज्यावेळेस आपण प्रचंड मोठ्या संकटात सापडलेलो आहे जनता प्रजा लोक त्यावेळेस कुठंतरी वेळ काळ आणि संधी येऊ द्यायला लागते त्याला वेळ बघायला लागतो वाट बघायला लागते आणि योग्य वेळ आली योग्य संधी योग्य आहे एकत्र येऊन पुन्हा एकदा ताकद दाखवून आपल्याला न्यायाकडे जाणं सुख समृद्धीचा मार्ग धरण्यासाठी आपण तिकडं जाण्यासाठी आपल्याकडे योग्य ट्रॅक आहे योग्य वेळ आहे आता मात्र सगळ्यांनी ताकदीनं एकजूट दाखवून आपल्या अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे कारण विजयदशमीचा अर्थच तो आहे अन्यायाच्या विरुद्ध लढणे मराठी ताकदीने येणार आणि सगळ्यांनी यावं सगळ्या जनतेने यावं सगळ्या भक्तांनी यावं शेतकऱ्यांनी यावं दर्शन घ्या मी गडावरती दसऱ्याच्या दिवशी येणारे सगळ्या येणाऱ्या भक्तांचे जनतेचे मी स्वतः तिथे दर्शन घेऊन आशीर्वाद घेणारे तुफान वेगाने आपण सगळ्यांनी यावं वेळेवर बघू ना तर थोडं शिल्लक राऊनधन होणार आहे ना कुठला तर राहून ते चोवीस दोन हजार चोवीस तो पारंपरिक दसरा मेळावा आहे परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीने हा मी आहे हे सत्य आहे मी जाणार आहे बोलणार पण आहे फक्त तिथं राजकीय काय होणार नाही तिथं एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा एकजुटीची म्हणा आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा आपण विखुरलेला असतो एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीच दर्शन घडवणारा तो दिवस असतो त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार आहे तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही यांचा दसरा मेळावा नारायण आहे गडाचा म्हणलं तरी चालतंय आता मी तर जाणारच आहे त्यात तर काय दुमत नाही कारण काय जे आहे ते आहेच दसरा मेळावा होणार म्हणजे होणार आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाकले पाहिजेत इतका भयंकर दसरा मेळावा हो तो होणार आहे इतक्या घाटला सगळ्यांचे वेळा ठरलेले आहे तुमची काही वेळा ठरलेली आहे का त्या पुण्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता पुण्या वेळेस बारा वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता सगळा बांधव सगळी जनता दर्शनासाठी सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडे कूच करणारे तुफान वेगानं फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना ये विनंती की आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह वयोवृद्ध माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणारे तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शन झाले तरी दोन वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही दोन वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडं जाऊन सण साजरे करायचे कोणी मात्र दोन वाजेपर्यंत दर्शन झाले तरीही खाली उतरायचं नाही सगळ्यांनी दोन वाजेपर्यंत बांधव तिकडं भक्तगण तिकडे येणार आहे कारण हे कटली को, कुठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजुट दाखवण्याची कुठली पण संधी असती आणि ती आमच्यासाठी जनतेसाठी या प्रजेसाठी या गोरगरीब पिंजलेल्या लोकांसाठी दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना समृद्धीकडे सुख समृद्धीकडे घेऊन जाणारी कुठली तरी एक संधी असते दिवस असतो एक जोड दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो काळ असतो आणि तो दसऱ्याच्या दिवशी म्हणून सगळे मराठे आणि सगळा समाज सगळा जनता शेतकरी सगळे नारायणगडावरती एकवटणार आहे दसऱ्या दिवशी मुंबईमध्ये असं मानलं जाते नाही मी आताच सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येत जे आडी अडचणी येतात जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो एक, एक संधी असते तशी ही संधी आता या, योगानं त्या दिवशी संधी आली त्याला आम्ही काय करावं ते तेव्हा निवडणुका घेतल्या आम्ही काय म्हणलो त्यांना त्याच टायमाला घ्यावं पण आम्हाला कुठेतरी भक्ताला सगळ्या जनतेला सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं करा सुखाकडं समृद्धीकडं परिवर्तनाकडं आमच्या लेकरांच्या न्यायाकडं कर, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे दुःख कमी झाला पाहिजे म्हणून आम्हाला ती संधी आहे आता त्याला कोणी शक्ती प्रदर्शन समजायचं का कोणी काय समजायचो ज्याचा त्याचा भाग आहे पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे पण संधी आहे ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार हा दसरा मेळावा हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला नाही तर जातीचा राजकारणाचा प्रश्नच नाही माझा प्रश्न असा आहे की जसं म्हणलं ना सुख समृद्धीसाठी दसरा असतो तर हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी घेऊन येईल का ज्या वेळेस आपण कुठलं तरी पाऊल उचलतो त्यावेळेस चालायला तर लागतं पण आता रस्त्यान चालत असताना सुखान चालावं असं वाटतं पण एखादा अर्धा काटा येतो पण कितीही बघितलं तरी काटा टोचणार पण आपण चालायचं असतं ध्येय धरून की माझा जनता माझी समाज हा समृद्धीकडं सुख समृद्धीकडे गेला पाहिजे मग ते विचार करायचा नसतो त्यामुळे चालायला तर आम्ही सुरुवात करतोय सुक समोर तर तिकडे चालायचा प्रयत्न करतोय समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही प्रयत्न तर करायला दसऱ्याच्या निमित्तानं राजकीय पद्धतीने दहन होणार इथं काय राजकीय भाषा राज, नाहीये काही राजकीय नाही जाते सगळे आपापले पक्ष राजकीय पक्ष एक आपली भूमिका मांडत असतात भगवान भगवानगडाच्या पण याच्यामध्ये एक सामाजिक भूमिका मांडली जाते तिथं भाषण होतात तर तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काय भूमिका मांडणार आहात तुमचं भाषण होणार नाही आमच्यावरती स्पर्धा करण्याचे संस्कार नाही आम्ही स्पर्धा नाही करत आम्ही लढतो चालतो जिंकतो जोड दाखवतो ताकदीनं स्पर्धा करण्याचे संस्कार आमच्यात नाहीयेत आणि काय बोलायचं त्या दिवशी काही शिल्लक राहून देणार असं आहे की आतापर्यंत जे दसरा मेळावे झाले मग तो शिवसेनेचा दोन्ही शिवसेनेचा असेल जो ऊसतोड कामगारांचा म्हणून सुरू झालेला भगवान गडावरचा दसरा मेळावा असेल हे सामाजिक पेशातून सुरू झाले तर त्याचं राजकीय स्वरूप आलं नाही आणि सगळे राजकीय त्याच्यासाठी करतात तुम्ही म्हणतात मराठ्यांनी एकत्र या कशासाठी एकत्र या शक्ती दाखवायसाठी एकत्र या पुढची दिशा दाखवायसाठी एकत्र या की कशासाठी का नुसतंच आपल्याला खूप शक्ती आपले खूप लोक आहेत म्हणून एकत्र या काय असतं बघा शेवटी तुम्हाला सुख समृद्धी शब्द जर तुम्ही घेतला आणि लोकांच्या दारिद्र्यावर तुम्हाला जर फुंकर घालायचे असले तर तुम्हाला कुठंतरी एकमेकाचं दुःख एकत्र येऊन एकमेकाशी संवाद साधून सांगायला लागत असतं एकमेकाशी सांगायला लागत असतं शक्ती दाखवायची किंवा लय मोठा आहे म्हणून एकत्र यायचं नसतं आणि त्या प्रकारात मी पडत पण नाही कधीच आणि मला आणि माझ्या समाजाला कोणी शक्ती दाखवायची गरज नाही त्याच्यामुळे मी इथं समाजाचा विषयच नाही घातला मराठ्यांचा पण नाही घातला इथं भक्तगण आहे इथं भक्तगण इथं जातीचा राजकारणाचा विषयच नाही ही परंपरेनुसार होणार पण पर आपले दुःख मांडण्यासाठी आपल्या अडचणी मांडण्यासाठी कुठंतरी संधी लागती आणि योग्य वेळ यायला लागते आणि नेमकी योग्य वेळ ती लोकांच्या जनतेच्या हातात आली त्यामुळं जनता ताकदीने तिथे येणार आहे फक्त एक सांगतो पुन्हा की असं म्हणायचं नाही कुणी की वरती नको खूप गर्दी आहे गर्दी एकमेकात आपण राहिलो पाहिजेत नसता गर्दी काय काय गर्दीच्यात लांबच राहते तिकडेच पाच तीन चार किलोमीटर सगळी हो। एकजूट दाखवा एकत्र राहा त्यातून आपल्याला पुढं जायचं पाटील एक बैठक झालेली आहे दसरा मेळाव्या संदर्भात काय सूचना आहे किंवा तुम्ही जाणार आहात तयारी आहे हो काल नारायणगड वरती बैठक झाली बीड जिल्ह्यातल्या बांधवाची पारंपरिक दसरा मेळावा घेण्याच्या संदर्भात दसरा मेळावा होणार आहे मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी शंभर टक्के जाणार आहे माझे जो समाज सगळा जो भक्तगण येणारे माता माऊल्या येणारे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायणगडावरती जाणार ना आहे फक्त जा हो एक बांधवांना माझी विनंती आहे की प्रचंड वेगानं गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यायचं बीड जिल्ह्यातले विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे पोरं किंवा नोकरीसाठी गेलेले आहेत कामासाठी गेलेले सगळ्या बांधवांनी माता मावले आहेत वयस्कर माणसं आहेत सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे सगळ्यांनी एकजूट दाखवायची आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचं आहे कारण तो दिवस विजयाचा आहे तो पावित्र्याचा दिवस आहे त्यामुळं प्रत्येक बांधवांनी त्या दिवशी दर्शनासाठी यायचं आहे एकमेकाला भेटायला एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचं एकजूट दाखवून प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी की एकीची ती न्यायाची असणारे ती परंपरेची एकजूट असणारे ती कोणती राजकीय नसणारे आहे बाकीचा कसलाही विषय तिथं नसणारे राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाहीये किंवा राजकीय तो विषयच नाही तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या नोकऱ्यासाठी गेलेल्या बांधवांनी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचे म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचे तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य अशा बांधवांनी सुद्धा त्या दिवशी कारण इतकी मोठी मजबूती एकजूट दाखवा दसऱ्याच्या दिवशी की अशी एकजूट अशी शक्ती पुन्हा नाही झाली पाहिजे इतक्या ताकदीन सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार प्रचंड ताकदीन पोरं सगळे पोटे तिकडं तुफान वेगानं नारायणगडाकडं दसऱ्याच्या दिवशी येणार हा दसरा मेळावा तुमचा यासाठी लढा लढणार आहे असं सांगितलं होतं नंतर समाज ही राज्यभर आंदोलन करते पण नरहरी शिरवळ हे उपाध्यक्ष आहे असं म्हणत की आता मी अकरा वाजल्यापासून मंत्रालयासमोर त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून असं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले आमच्या ताटात यायला लागले आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटातला वाटलं असं काहीतरी वाटत असेल त्यांना म्हणून ते बसत आहेत त्यांच्या हक्कासाठी प्रत्येकाला अधिकारी बसण्याचा जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय किंवा भुजबळ विरोध करत आहेत आता आदिवासीतून विरोध धनगरांना विरोध करत नाही मी काय असत हे त्यांना वाटलं असेल ना ते हे आमच्या ताटात यायला लागलेत आमचं आरक्षण खायला लागलेत मग आम्हाला कमी होईल आमच्या लेकराला मिळणार नाही असं आदिवासी बांधवांना वाटत असेल म्हणून तेही बसले असतील आणि अधिकारी प्रत्येकाला आपल्या हक्कासाठी पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावे आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल असं काही आहे का त्या दिवशी नाही त्या दिवशी तो काही शिल्लक मग त्या दिवशी होईल ना काही या विषयावर काय गोष्टी दादासाहेब आता लय स्पष्ट बी नसतय फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखा सुखाकडे जायचं असलं तुम्हाला दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो त्याच्यामुळं आम्हाला योग्य वेळ आली योग्य काळे योग्य वेळे योग्य संधी त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल जनता असल शेतकरी असेल सगळे एकजुटीने एकत्र येतील ताकते ना तो पान वेगानं येतील तेव्हा कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर मुख्यमंत्री आणि सर्व मंत्री बैठकीला जाणार आहे काय जाणार आहेत उपसमितीच्या बैठकीला शेवटी सरकार पक्षाच्या हातात हे निर्णय घेण्यास काय निर्णय घ्यायचा आहे का लटकट ठेवायचंय का मराठ्यांना विठीस धरायचंय आहे जाणून बुजून करायचंय का न्याय दिला पाहिजे आपण ज्या पदावरती बसलोय ज्या लोकशाहीला आपण मानतो ज्या कायद्याला मानतो त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का ना द्यायचं का द्यायचं नाही ही सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे परंतु आज त्यांची बैठक आहे अशी मागच्या आपण ज्यावेळी आलो होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतोय म्हणजे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीपासून तुम्हाला म्हणलो होतो ना मी नंतर बोलूयात त्या विषयावरती आणि मी जनतेलाही ते सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेट सुद्धा आणि जे जे काय विषय आहेत ते मार्गे काढायचा आपण प्रयत्न करूयात आता त्याला हा सोमवार आलाय म्हणजे आजचा आता काय त्यांचे काय गेम आहेत काय डाव आहेत काय बनवा बनवी आहे काय अडचण हे लक्षात येत नाही परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे त्या शब्दावरती मी ठामे मी ना राजकीय भाषा करणार आहे ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणारे फडणवीस साहेबांना संधी दिलेली त्या संधीचं त्यांनी सोनं करावं मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी पण डाव न टाकता केव्हा अभ्यासक बोलून तेव्हा अभ्यासक बोलून आमकं कर हे नाटकं मात्र सरकारने करून गोर गरीब मराठ्यांच्या रोषांगोर घ्यायचं काम नाही कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही तुम्ही सांगितल्या आता की अभ्यासक बोलवलेत काय बैठक अभ्यासकाची गरज येते कोण येते अभ्यासक सरकार तुम्ही येत तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक घटनेचे अभ्यासक येत तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे हे असताना तुम्हाला अभ्यासक कशाला पाहिजेत खाजगी म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा मग तुमचा तो मागचा तर नाही ना तुम्ही काही सम गोळा करणार काही संघटना गोळा करणार काही अभ्यासक यांना विचारताच काय मागण्या सरळ आहेत मागण्याची अंमलबजावणी करायची विषय संपला तुम्ही चर्चा करता कशाची प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार उपसमितीची बैठक घेणार तुम्ही राज्यातल्या काही चार दोन इकडे तिकडे बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक ते त्यांना त्यांचं त्यांचंच कळत नाही त्यांना मिळ आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची खूप ते व्हायबल आहे त्रुट्या आहेत ते बसतच नाहीये ते वाकडंच होत आहे तिकडच होत आहे हे सरळ करणार आहेत कुठून आणले सरळ सरळ उघडे समाज पंचाय असो मराठा असो किंवा धनगर असो किंवा बाराबोलूच्या दारांचा प्रश्न असो मागण्या तुमच्याकडे दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी आहे ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची वेळ काढू पण का का हे काय सांगणार तुम्हाला तुमच्या सचिवाइतक तुमच्या आय पी एस आय एस दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं यांना कळतं का आणि यांना कळतं तर बेचाळीस वर्ष कशाला गेले मग म्हणजे हे नाटक नको तुम्ही बोलवा तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही बोलवा आमच्या हे कोण अभ्यासक येत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या पण तेरा महिने झाले आणि तेच आहे ना अभ्यासक सरकार अभ्यासक सरकार आणि ते अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलवतो फटका आम्हाला बसतो सरळ सांगतो सरकारला हे नाटकं तुम्ही खरंच बंद करा अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे आणि तेव्हा जर ट्रॅप असल तेव्हा जर ट्रॅप असल मग अभियान नाव दिलं होतं त्याला की आम्ही अभ्यासक घेणार आम्ही संघटनेचे लोक घेणार आम्ही समन्वय घेणार आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार त्यात काही मिळणार नाही तुम्हाला त्यात काही मिळणार नाही म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं तर मधीच मार्ग देत आम्ही महाराष्ट्रातले आता अभ्यासक बोलले काय बोलले शहांवर बोलला असा सूर्याला दिवा दाखवण्याचा ते सूर्य काय केंद्रीय गृहमंत्री आहेत नामित काका का सूर्य आहेत का <laughs> सुरेत सुरेत ते सूर्या तिकडे वर हा बाळात हे काही मी सांगितलं मला राजकीय बोलायचं नाही ते बोलले म्हणून मी बोललो डबल बोलायचं नाही डबल बोलले ना ते गुर्जर जाट मराठा हे भानगडीत पडायचं नाही डबल तर नसतो काहीच नसतो हा ते आपल्यास नादन हे करायचं ना पटेल गुर्जर मराठा मुस्लिम दलित जाट हे जर एकत्र झाले ना पटेल पाटेदार तुम्हाला हालता सुद्धा नाही दाराजे बाहेर नयच मग तुम्ही उघ नाद करू नका कुणाची तरच कार्यक्रम तसा करून टाकला उलटा सुलटा यांनी मला त्याच्यात बोलायलाच लावू नका आता तुम्हाला काल सांगितलं नाही मराठ्यांचं आंदोलन हाताळताना गुढी गुलाबीनं हाताळायचं ते बाकीच्या भानगडीत पडायचं नाही दिल्लीच्या आंदोलनाचं कसं केलं तर ते शेतकरी आंदोलनाचं कसं केलं पंजाबचं कसं केलं हे ह्या भानगडीत महत्गा नाही पडायचं अजिबात नाही पाडायचं आणि ते स्वप्न कधीच बघायचं नाही mm -hmm. त्यांसारखं हाताळून काय तुमचं गोळ्या बंदुके असतात इथं काय चलत मला नसत माल मग लागेल कार्य कराव लागत मनोज जरांगे आता पूर्णपणे राजकीय झाले प्रवीण दरेकर म्हणतात आणि राजकारणासाठी मराठा समाजाचं प्लॅटफॉर्म जरांगी तयार केलं खरं बोललं का बघ यांचं होत त्यां खरं बोललं पूर्णपणे राजकारणी झाले आणि हे झाले त्यांनाच मान्य ते इकडे आलेत नसते कशामुळे शंभर आले तिच्या मी जे बोलतो मी एक समाज म्हणून बोललो खरं ते मांडलं हे काम मी केलं मांडायचं ते बोलले मी बोललो इथून पुढं बोलायचं नाही आणि हाताळायचं ना मोदी साहेबाला आणि अ ते अमित दादा काकांना अमित काकाला हाताळायचं ना हाताळायचं महाराष्ट्र ते तसलं उलट्या काळजान जर हाताळलं ना मराठी त्याच्यापेक्षा उलट्या काळजाचे ते कारण जाताना इथूनच गेलेले गुजरातूनच गेलेत पाणीपत कडकड कडकट तिकड हा त्याच्यामुळे ते, ते नादी नाही लागायचा मराठ्याच्या नादी नाही लागायचा आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढायचा मी स्पष्ट सांगितलंय मला राजकीय भाषा बोलायची नाही पण जर दिलं नाही आचारसंहिता लागायच्या आत तुमचे डाव फेल झाले तुम्हाला निवडणूक घेऊन सुद्धा स्वच्छताप्या देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो मी तुम्हाला जर तुम्ही आचारसंहितेच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी जर नाही केली एक समन्वयक अभ्यासक हे जर नाटक रचायचा प्रयत्न केला गरीब मराठ्यांच्या उरावर तुम्ही जर हे नाटक करायचा प्रयत्न केला आणि जर आचारसंहितेच्या आत तुम्ही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली तर निवडणूक घेऊन तुम्हाला पश्चताप येणार म्हणजे येणार आपल्या नावाने नाही मग किती पडली हे नाटकच रचायचं नाही गोर लोक इकडे रक्त सांडतायत इकडं लढत आणि हे तरी धरून आणायचे अर्धा कोट घातलेले त्या कोटाचा खेसा हा हे धाडायचे नाही मागचा खेसा सुद्धा वर आलेला असतो यांचा ध्यान ह्या नाही खाली पोचावते म्हणून हे हे असे हे लोकाचे पेनाच वरलेले हे घेऊन बसायचे तिकडे विगड टोपण्याचे आणि इकडे लोकाचा फेस आहे आंदोलन करू करू यांच्या दुखावर मीठ चोळायचं ही पद्धत सरकारची चांगली नाही मागण्या तुमच्याकडे गोरगरी बन दिले त्याच्या अंमलबाजून करायची आणि मोकळवायचं तुमचं राजकारण तुम्हाला लकला मला राजकारणात जायचं नाही पण जर तुम्ही नाही दिलं तुमच्या आयुष्यात तुम्हाला इतका स्वच्छता येईल ही निवडणूक घेऊन दोन हजारची वीस